JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ही आहे आमची गल्ली. आमच्या मंडळाचं नाव आहे शिवशक्ती गणेश मंडळ बोवले. ही आमची अशी आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी झाडं लावली आहेत बघा सगळे. अत्यंत निसर्गाची आवड आहे आमच्या मंडळाला. हे मंडळाचं आमच्या गेट बनवलेलं आहे आम्ही सहर्ष स्वागतचं. हे बघा इथं तोप ठेवलेली आहे, तोप मंडळानं. शिवाजी महाराजांचे मावळेच आहेत आमचे मंडळ, म्हणजे मंडळातले कार्यकर्ते. आणि मंडळातल्या कार्यकर्त्यांनी हे बघा हे कसं झाडांचे निसर्गाच्या सान्निध्यात राहून सुद्धा त्यांना निसर्गाची आवड आहे, हे विशेष आहे. हे अशी झाडं लावलेली आहेत. हे बाकडा ठेवलेला आहे आणि हे अशी झाडं लावलेली आहेत. हे आमचं मंडळ शिवशक्ती गणेश मंडळ आता बंद आहे. आता गणपतीला ते पुढचं ओपन केलं जातं. हे बघा हे झाडं मंडळाच्या सभोवताली लावलेले आहेत. हे आमचे बच्चे गँग, आमच्या मंडळातले भावी कार्यकर्ते आहेत हे सगळे. इथं मंडळाची व्यायामशाळा आहे. इथं व्यायामशाळा तुम्हाला लावतो. कार्यकर्ते बसलेलेच आहेत आमच्या मंडळाचे. व्यायामशाळा. काय चाललंय बाळा?
बिटक्या हे नाही ब्लॉग ब्लॉग. अरे आज आपला अभिदादा घेतली का नाही?
ही मंडळाची व्यायामशाळा बघितली तुम्ही. हे बघा या कुंड्या ठेवल्या, तीन झाडं लावली आहेत मुलांनी कशी. इथे एक बाकडा ठेवलाय बसायला. हे चाफ्याचं झाड आहे, सोनचाफा. असे निसर्गाच्या कुशीतलं गाव आहे आमचं. हे सगळे डोंगर आहेत बघा, इकडे सगळं शेती वाती आहे इथं या साईडला. ही गल्ली आहे, कुंड्या आणून ठेवली ते काय झाडं गेलेली आहेत.
अतिशय स्वच्छ गल्ली होती, पण आता घरांची जरा कामं चाललेली आहेत गल्लीत, त्यामुळे जरा अडचण झालेली आहे. बरीचशी तीन चार कामं चाललेली झाड योग आहे. टायर कापला आहे, त्या टायरमध्ये डेकोरेशन केले, झाडं लावली. ही सायकल एक जुनी होती, तिला कलर बिलर देऊन कशी सजवून ठेवली बघा. बघा, हे घराचं काम चाललेलं आहे. ते एक हा मोगऱ्याचा वेल आहे. कधी आलाय? आहे बरं ना?
हो, हाय. तुम्हाला?
आहे बरं, आहे बरं. हे माझं घर आहे इथं. हे इथं एक मोठं लिंबूचं झाड आहे. हे मटेरियल पडले घरांचं, घरांचे काम चाललेले. देवा समोर घराचं काम चाललंय, इकडं चाललंय घराचं काम. हे बघा, आमच्या मित्राचं घर बंद असतं हे. हे अशा कुंड्या आणून ठेवले तेव्हा सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी. ही गल्ली बघा इकडे पुढे जाते अशीच. हा निसर्ग बघा सगळा पाठीमागचा, आमच्या गल्लीच्या पाठीमागचा निसर्ग. इकडे सगळं डोंगर आहेत पाठीमागं. तिकडे एक डोंगरात मंदिर आहे निनाई देवीचं आमच्या, फारच सुंदर मंदिर आहे. ते एकदा तुम्हाला दाखवीनच मी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.